नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री साई उत्कर्ष मंडळ शास्त्रीनगर मार्फत नाईट अंडर आर्म क्रिकेट वाडा प्रीमियर लीगचे आयोजन. आजच्या धावपळीच्या जगात वेळेअभावी क्रिकेट वेळ देता येत नाही. यासाठीच वाडा शहरामधल्या परिसरातील युवांना क्रिकेटची मजा व संधी देण्याच्या, एकत्र येण्याच्या उद्देशाने श्री साई उत्कर्ष मंडळ शास्त्रीनगर under arm cricket night Wada premium league 2025 या मंडळातर्फे आयोजित केली होती. एकच संकल्पना, सर्वांनी एकत्र यावे आणि या मंडळाकडून सतत एकत्र कार्यक्रम केले जातात. हा एवढा मोठा शास्त्रीनगर एकत्र येतो ही वाडा शहरासाठी अभिमानाची गोष्ट आहे. या सर्व कार्यक्रमांसाठी योगदान देणारे देणगीदार आणि मंडळाचे अध्यक्ष भास्करजी दळवी साहेब, दिलीपजी पाटील साहेब करत असून युवा पिढी एकत्र आणण्याचे काम नेहाल दळवी आणि त्यांचे सहकारी हे सातत्याने प्रयत्न करतात. या कार्यक्रमाला विविध मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या क्रिकेट स्पर्धेसाठी सर्व शास्त्रीनगर रहिवासी संघ, महिला, पुरुष, बाळ गोपाळ बहुसंख्येने उपस्थित होते आणि विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते चषक प्रदान करण्यात आले. वार्ताहर IndiaNews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला किरण दुपारे, पालघर जिल्हा प्रतिनिधीची रिपोर्ट.
आपल्यासोबत आहेत दिलीपजी पाटील साहेब. तुमचं मी IndiaNews28 मध्ये स्वागत करतो. काय सांगाल तुम्ही?
शास्त्रीनगरमध्ये पहिल्यांदाच आता प्रीमियम लीग ठेवलेला आहे आणि हा याच्यापुढे आता ठराविक टीम आहे, त्याच्यापुढे जास्तीत जास्त टीम होतील अशी आम्ही आशा करतो. सर्व युवक वर्ग चांगला एकत्र येऊन काम करतात. होळीचा सण एकत्र आम्ही साजरा करतो आणि माई गणपतीचा गणेश उत्सव एकत्र साजरा करतो. सर्व नगर मला वाटतं वाडा तालुक्यामध्ये असं एक नगर आहे का ते एकत्र येऊन काम करत आहे आणि याच्या पुढेही ते एकत्र येऊन काम करत राहतील.
नेहालजी दळवी, तुम्ही काय बोलाल?
काय नाही, या नियोजनात आम्हाला जे दिलीप काकांनी योगदान दिलं, त्यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, यांच्या मी आभार मानतोय. यांच्या मदतीमुळे आम्ही ही लीग खेळवलेली आहे आणि या लीगमध्ये आमचा कार्यक्रम सर्वात उत्तम असा झालेला आहे. आणि आम्ही या लीगच्या माध्यमातून एक संकल्प ठेवला होता की आमच्या नगरातले जेवढे युवक किंवा 40+ सर्व मेंबर एकत्रित यावे आणि आपल्या नगरात किती खेळाडू आहेत याची जाण घेण्यासाठी आम्ही हा खेळ खेळायला सुरुवात केलेली आहे.
धन्यवाद साहेब. आज साई उत्कर्ष मंडळ शास्त्रीनगर वाडा शास्त्रीनगर प्रीमियम लीग 2025 वर्ष पहिले आज अंतिम फायनलचा सामना खेळवला जातोय. आपल्यासोबत खेळाडू आहेत तसेच आयोजक आहेत.
तुमचं मी प्रथम इंडिया न्यूज 28मध्ये स्वागत करतो.
धन्यवाद.
या खेळामध्ये तुम्ही काय सांगाल?
हा आमचा शास्त्रीनगर प्रीमियम लीग 2025 पर्व पहिला. यावर्षी नेहाल दळवी आणि त्यांची टीम यांनी सर्व मेहनत घेऊन हे सगळं आयोजित केलेलं आहे आणि सर्व प्लेयर्स आमचे एकत्र आणून त्यांनी एक तरुण पिढीला त्यांनी एक मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि सर्वांना असं चांगलं योगदान दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही सर्वांनी एकत्र यावं.
एकत्र यावं हेच त्यांच्या मागचं उद्देश आहे.